नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज चकली बनवणार आहे. तर एकही बटाटा न वापरता चकली बनवणार आहे. तर 1 किलो शाबू घेतलेला आहे. तर सकाळी भिजत घालायचं आहे आणि शाबूपेक्षा थोडंसं अर्धा इंच पाणीवर ठेवायचं आहे आणि भगर पण धुवून घ्यायचे सुरुवातीला आणि सकाळीच भिजत घालायचे. तर आता दुपारी 4 ते 5 वाजता ह्याचं वाटून घ्यायचं इडलीसारखं. तर सुरुवातीला भगर वाटून घेणार आहे मी. तर एकदम बारीक असं भगर वाटून झालेलं आहे. अशाच पद्धतीनं सर्व भगर मी वाटून घेतलेलं आहे. तर आता शाबू पण अशाच पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये शाबू टाकायचा आहे. 1 ते 2 वाटी शाबू टाकून घ्यायचा आहे भिजलेला आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीची पेस्ट बनवून घ्यायची. तर बघू शकता. तर आता झाकण ठेवलेलं आहे रात्रभर. तर आता मी सकाळी 5 वाजता चकली बनवायला घेत आहे. तर पाण्याला आदन ठेवलेलं आहे चकली बनवण्यासाठी. तर बघू शकता भगर एकदम छान फुगलेला आहे आणि शाबू पण. तर पाण्याला उकळी आलेली आहे. तर याच्यामध्ये आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी सुरुवातीला पाणी काढून घेणार आहे. तर 1 ते 1.5 लिटर पाणी ठेवणार आहे याच्यामध्ये. तर सुरुवातीला पाणी जास्त ठेवायचं आणि नंतर काढून ठेवायचं. लागलं तर टाकायचं, नाही तर नाही टाकलं तरी चालतंय. तर हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आता सर्व मिक्स करून घ्यायचे आणि पाण्याला उकळी येऊ द्यायचे. पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता याच्यामध्ये सुरुवातीला भगर टाकून घ्यायचे वाटलेलं. तर मिक्स करून घ्यायचं याला थोडंसं पाण्यामध्ये चमच्यानं. तर मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लगेचच शाबू टाकून घ्यायचं आहे वाटल्याला. तर सर्व शाबू वाटल्याला टाकून घेतलेला आहे मी. तर ही चकली 2 किलोची आहे. 1 किलो शाबू आणि 1 किलो भगर आहे. तर मी एकही बटाटा वापरलेला नाही याच्यामध्ये आणि ही खायला एकदम खुसखुशीत लागते, कडकपणा येत नाही या चकलीला आणि 1 ते 2 वर्षे टिकून राहते. पण शिजताना काळजी घ्यायची. ते 1 ते अर्धा तास कमी गॅसवर शिजवून घ्यायचे. तर बघू शकता अर्धा तासानंतर मी आणखीन एकदा अशा पद्धतीनं चमच्यानं मिक्स करून घ्यायचे.
आणि 10 ते 20 मिनिटं आणखीन झाकून ठेवायचं अशाच पद्धतीनं. तर चांगलं शिजल्यामुळं चकली एकदम खुसखुशीत होते आणि थंड होण्यासाठी ठेवायचे. पूर्ण पीठ थंड होऊ द्यायचे आणि थंड झालेलं आहे. तर मी आता चकली बनवायला घेणार आहे. बघू शकता एकदम पीठ छान झालेलं आहे. तर मी आता शेवग्यामध्ये चकली बनवून घेणार आहे. तर चकलीची प्लेट लावलेली आहे शेवग्याला. तर जेवढं बसेल तेवढं पीठ याच्यामध्ये शेवग्यामध्ये भरलेलं आहे आणि एकदम चकली बनवायला सोपी जाते अशा पद्धतीचं पीठ बनल्यावर. आणि चकली घालताना एकदम छान वाटते, काही त्रास होणार असं होत नाही आणि साफ एकदम चकली तयार होते. अशाच पद्धतीनं मी सर्व चकली बनवून घेणार आहे. तर चकली बनवून तयार झालेली आहे. तर दिवसभर वाळण्यासाठी उन्हात ठेवलेली आहे आणि 4 ते 5 वाजता चकली काढून घ्यायची. एका भांड्यामध्ये चकली काढून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी थोडंसं ऊन द्यायचं याला. तर आता चकली चांगली वाळलेली आहे, बघू शकता. तर तुम्हाला 1-2 चकली तळून दाखवणार आहे. चवदार आणि एकदम टेस्टी लागते ही चकली, अजिबात कडक होत नाही आणि एकदम खुसखुशीत लागते अशा पद्धतीने चकली बनवल्यास. बघू शकता तयार झालेली आहे. तर तुम्हाला एक मोडून दाखवणार आहे, एकदम खुसखुशीत अशी चकली तयार झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.